जागतिक आदिवासी दिनाचा जल्लोष आणि तोही निसर्गाच्या सान्निध्यात! भिवतास धबधब्याच्या परिसरात रंगला भिवतास महोत्सव 2025. 21 नृत्य प्रकारांतून सादर झाली आदिवासी संस्कृतीची रंगतदार झलक. आयडियाझम संस्थेच्या वतीने आयोजित या महोत्सवात महाराष्ट्र आणि गुजरातमधील 21 कला पथकांतील तब्बल 300 कलाकारांनी भाग घेतला. पारंपरिक पोशाख, नैसर्गिक साहित्याची वाद्ये आणि पहाडी सुरांचा माधुर्य यामुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. महोत्सवाची सुरुवात आदिवासी क्रांतिकारक प्रतिमापूजन आणि वृक्ष लागवडीने झाली. उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते आणि वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कंवर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमासाठी स्थानिक नागरिक आणि भिवतास धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. आयोजनात नारायण गभाले, देवीदास कांबडी तसेच ग्रामस्थ आणि वन विभागाच्या टीमचा मोलाचा सहभाग होता. आदिवासी संस्कृती ही निसर्ग संवर्धनाची खरी शिकवण देते. या वारशाचं जतन करण्यासाठी तरुण पिढीने पुढे यायला हवं, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी केलंय. भिवतास महोत्सवासारखे कार्यक्रम म्हणजे संस्कृतीचं जतन आणि कलाकारांना आर्थिक संधी. आम्ही हे उपक्रम यापुढेही सुरू ठेवणार आहोत, असे आयडियाझमचे संस्थापक नारायण गभाले यांनी सांगितलंय. आदिवासी कलेचा रंग, निसर्गाचा सुगंध आणि संस्कृतीचं अप्रतिम दर्शन, भिवतास महोत्सवाने सगळं एकत्र आणलंय. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, भिवतास.